हा कट केलेला कांदा, सोबतच काढलेली एवढे सगळे वाटण पेस्ट, याच्यावरून तुम्हाला समजतच असेल की प्लॅनिंग काहीतरी मोठं आहे. आणि लाईट जाते यासाठी अगोदरच वाटण बारीक करून घेतलं. हे 3 किलो मटण आणलं होतं. ऑलरेडी कांदा कट केलेला होता, सो मटण शिजण्यासाठी टाकलं आणि वाफेवरती मटण शिजेपर्यंत थोडंसं पाणी साईडला गरम होण्यासाठी ठेवलं, because warm वॉटरने लवकर ते मटण शिजलं जाईल, त्याला हेल्प होऊन जाईल म्हणून. एवढा सगळा मटणाचा बेत आमच्या घरी याच्यासाठी होता की आज होती वैशाखी पौर्णिमा, म्हणजे आमच्या गावची यात्रा होती. इथे थोडंसं स्टीम करून घेतलं. त्यानंतर मटण शिजायला आम्ही ॲक्च्युली चुलीवरतीच घालणार होतो. रोज रोज आपला स्वयंपाक हा गॅसवरचा असतो, सो कधीतरी जेवणाला वेगळी टेस्ट म्हणून चुलीवर सगळा सगळा प्लॅन केला होता. ते झालं. त्यानंतर सोबत 3 किलो चिकन पण आणलं, बिर्याणी आणि फ्राय बनवायची होती म्हणून. ताई मटण बनवणार होती आणि सोबतच दिदी चिकन. सो तिकडे मटण तर शिजत होतं, इकडे मटणला पण मॅरिनेट करून घेतलं होतं. मॅरिनेट करून झालेलं होतं आणि हे तर आता चुलीवरती शिजत घालायचं होतं. सो मॅरिनेट झालं की पातेल्यामध्ये तेल, कांदा वगैरे त्या सगळ्या गोष्टी लागत होत्या. त्या तर ताईंनी अगोदरच थोड्याशा प्रोसेसिंगसाठी ठेवल्या होता आणि थोडा वेळ चिकनही मॅरिनेट करण्यासाठी ठेवून दिलं, मग टेस्ट जेणेकरून छान लागते. तळलेल्या कांद्यामध्ये इथे चिकन टाकून दिलं आणि एक 10 ते 15 मिनिट चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि चुलीवर तर जास्त जाळ असतो, त्याच्यामुळे आणखी कमी वेळात थोडीशी स्टीम दिली तरी छान प्रकारे असं शिजलं जातं. ते शिजल्यानंतर बिर्याणी आणि फ्राय करायचं, त्यासाठी त्यातलं येलो आणि पीसेस हे दोन सेपरेट केलं आणि सोबतच थंड करण्यासाठी ठेवलं, कारण गरम ह्याच्यामध्ये खूप जास्त हात भाजले जातात म्हणून. इथे गरम तेलामध्ये इथं दिदी सगळे मसाले ॲड करते. ताई मटण बनवत होती आणि दिदी चिकन, सो हे काम हिचं होतं. सो रेड मिर्च पावडर, अजून आपण जे जे काही मसाले वापरतो, धना पावडर, त्याच्यानंतर बेडगी, गोडा मसाला, जेवढ्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये लागतात ते सगळे दिदी त्याच्यामध्ये ॲड करून वाटण छान अशा प्रकारे ती परतून घेत होती, because फ्रायचं वाटण हे शिजण्यासाठी परतण्यासाठी वेळ खूप जास्त लागतो म्हणून. सो आमच्या इथे दिदीचं हे काम चाललेलं आहे. सगळे मसाले टाकून झाले की ते छान असे थोडे थोडे परतून घ्यायचे आणि त्यासोबतच आपण फ्रायसाठी जे काही जेवढं वाटण काढलेलं आहे ते सोबतच टाकायचं आणि कमी जाळावरती त्याला बराच वेळ हलवत राहायचं की तेलाला वाटण सुटे तोपर्यंत. सगळे मसाले टाकले. त्यानंतर तिला वाटलं कमी घरचा मसाला ते एवढं टाकला, बापरे, जास्त नाही पण थोडंसं फ्राय तिखट झालं होतं. आम्ही तिला म्हणत होतो नको टाकू, पण आता शेफ ती होती, सो आम्ही जज पण करू शकत नव्हतो की असं नको हे नको ते. सो तिच्या ह्यानीच ते करत होती. जाळ पण खूप जास्त लागलेला होता, वाटण खूप जास्त करपायला लागलं होतं म्हणून थोडंसं पाणी टाकलं की वाटण खाली करपू नये म्हणून, आणि थोडा वेळ वाटणाला शिजून पण द्यायचं होतं. चिकन तर ऑलरेडीच आपण स्टीम करून घेतलेलं, त्यामुळे छान शिजलेलं आणि सोबतच तिळाची जी पेस्ट असते ते सुद्धा वाटण आम्ही याच्यामध्ये ॲड करतो, त्याने अजून चिकनला फ्रायला छान अशी टेस्टी होऊन जाते. मटणाच्या भाजीत इवन पनीरला पण ते लोकं बरेच जणं वाटण यूज करतात. आता हे जे येल्लो होतं त्यामधले रस्सा जास्त झाला होता.
जेवढं आपल्याला फ्रायसाठी पीस लागणार होते, सो तो स्ट्रेन करून आपण घेत होतो, कारण एवढी जास्त भाजी नव्हती बनवायची, फ्रायसाठी रस्सा काय लागत नाही. त्याच्यामुळे जेवढे पीस होते तेवढेच आपण वाटणामध्ये ॲड करून घेऊयात, म्हणजे वाटणासोबत परतले गेले की आपलं फ्राय रेडी होऊन जाईल. सो रस्सा पूर्ण साईडला काढला आणि जेवढे पीस पीस होते तेवढेच फक्त या वाटणामध्ये टाकले होते. आणि घरात लहान मुलं असतात, आळणी असतात, ते खातात. मग सगळे मसाले वाटण टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आता चिकनचे पीस टाकलेत आणि आपण थोडंसं हलवून घेऊयात, म्हणजे जे पीस आहे त्यांना प्रॉपर सगळा मसाला व्यवस्थित लागला जातो. आणि हे थोडंसं ते जास्त करपऱ्या म्हणून थोडंसं जे आळणी होतं पाणी शिल्लक राहिलेलं ते टाकून दिलं आणि ॲट the end ते थोडंसं पाणी जास्त होतं ते कमी जाळावरती पूर्णपणे आटून जातं आणि व्यवस्थित अशा प्रकारे आपलं फ्राय रेडी होऊन जातं. तुम्ही बघू शकता.